श्रीपाद राजम शरण प्रपदे अध्याय एकोणपन्नास श्रीपाद प्रभूंचे कर्मविनाशा संबंधीचे विधान तेहतीस संख्या विशेष कुरुगड्डीतील श्रीपादांचे कार्यक्रम श्रीपाद प्रभू एकदा म्हणाले शंकर भट्टा आपण ज्याचे अनुष्ठान करतो ती अग्निविद्या आहे उपासना करणं श्रोत्रीय लक्षण आहे तुझी उपासना म्हणजे विझलेल्या शेगडीवर स्वयंपाक करण्यासारखी आहे यावर मी श्री प्रभूंचा जय जयकार करून म्हणालो महाराज माझ्या जीवनानंतर ही शेगडी अशीच राहणार आहे यावर श्रीपाद प्रभू म्हणाले शेगडी स्वतःची शक्ती नाही त्या शेगडीवर केलेला स्वयंपाक प्रसाद रूप होऊन भक्तांची दैन्य दुःख हरण करत आहे ही शेगडी अजून नऊ पर्यंत पेटणार आहे म्हणून मी तेहतीस वर्ष गुप्त स्वरूपात राहिलो त्यानंतर तीन वर्ष पर्यंत तेज स्वरूपात राहून श्रद्धाळू भक्तानाच दर्शन देत होतो तेव्हा मी तेहतीस वर्षांचा होतो योग्यांच्या जीवनात तेहतीसाव्या वर्षी अनेक बदल घडून येतात रुद्रगणांची संख्या तेहतीस कोटी आहे श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले आपला यज्ञ त्यानंतर सुद्धा चालूच राहील कर्माला स्थूल रूप देऊन दग्ध करण्याचं प्रतीक म्हणून अग्नि आराधना करायची असते यामुळे भक्तांचं कर्म स्थूल रूप घेण्यापूर्वी सूक्ष्म रूपात असतं त्यापूर्वी कारण रूप देह हा कारण शरीरात असतो त्यामुळे तेहतीस वर्ष उलटल्यावर अशा प्रकारची अग्निपूजा करायची गरज नसते त्यावेळी माझा आश्रय घेणाऱ्याची पापकर्म सूक्ष्म शरीरात राहून आणि कारण शरीरात राहून योग अग्नीनं दग्ध होऊन जातात माझे भक्त येऊन त्यांचा ते स्वयंपाक करून आपली क्षुधा तृप्त करतील असे तीन वर्षी पर्यंत चालेल त्यानंतर या स्थूल रूपात अग्निपूजा करण्याची आवश्यकता नाही यज्ञाचा मी प्रारंभ केला आहे तो यशस्वी रीतीन चालू आहे तसच यज्ञ सुद्धा मी सुरू केला आहे तो सुद्धा मोठ्या थाटात साजरा होत आहे आता आणि सुरुवात करायची आहे तो यज्ञ सुद्धा अप्रतिम होईल यात शंकाच नाही समस्त जीव राशीतील अग्नि स्वरूप माझंच आहे सर्वांचे शुद्धीकरण मीच करतो सर्वांचा नाश करणारा सुद्धा मीच आहे पंचतत्वा संबंधित यज्ञाबद्दल माझ्या इतकी माहिती कोणालाच नाही एके दिवशी एक नव दाम्पत्य श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आलं होत त्यांना पंचदेव पहाडावरील दरबारात राहण्याची प्रभूंनी आज्ञा केली त्या आदेशानुसार ती पत्नी पंचदेव पहाडावरील दरबारात गेले परंतु दोन दिवसातच तो युवक गतप्राण झाला या अकस्मात मृत्यून ती नववधू अत्यंत घाबरून गेली ती म्हणाली प्रभू आपल्या भक्तांचं रक्षण करतात आणि त्यांची कृपादृष्टी सर्वांवर असते असं मी ऐकलं होतं परंतु आज तर हे अघटितच घडलं लागली त्याचे नातेवाईक ही बातमी कळताच पंचदेव पहाडावर आले त्या दहन का करू नये असा प्रश्न पडला श्रीपाद प्रभूंच्या आज्ञेशिवाय तो मृतदेह दरबाराच्या बाहेर नेता येणार नाही असं दरबारातील सेवाधारी म्हणू लागले तेवढ्यात श्रीपाद प्रभू दरबारात आले शोकसागरात बुडालेल्या त्या नववधून श्रीपाद प्रभूंना आपल्या दुर्भाग्याची कर्मकहाणी सांगितली श्रीपाद प्रभू म्हणाले कर्माचं फल भोगणं अनिवार्य असत यावर ती नववधू मोठ्या श्रद्धायुक्त भावानं म्हणाली ना प्रभू या विश्वात आपल्याला अशक्य असं काहीच नाही माझं मांगल्य देऊन मला या भयंकर दुःखातून सोडवा त्या नववधूला श्रीपाद प्रभूंच्या कारुण्यपूर्ण स्वभावावर दृढ विश्वास होता मृत जीवास जीवनदान श्रीपाद प्रभू म्हणाले तुझा दृढ विश्वासच फलदायक ठरेल माझ्यावर असलेल्या तुझ्या श्रद्धाभावानं तुझा पती नक्कीच जीवित होईल कर्मसिद्धांताचा व्यतिरेक न होता तुला एक उपाय सांगतो तू तुझ्या पतीच्या वजना इतकी लाकडे तुझं मंगळसूत्र विकून आणून त्या लाकडांवर स्वयंपाक कर चुलीमध्ये की लाकडं जशी जळतील तसं तुझं अमंगल जळून जाईल श्रीपादांच्या सांगण्याप्रमाणे सर्व लाकडं जळून जाताच तो तरुण झोपेतून उठल्याप्रमाणे उठून उभा राहिला आजूबाजू सर्व नातेवाईक पाहून त्या नव आनंदाला पारावार राहिला नाही सर्व भक्तगणांनी आनंदानं श्रीपाद प्रभूंचा जय जयकार केला दरिद्री ब्राह्मणावर श्रीपाद प्रभूंची विशेष कृपा एकदा एक अत्यंत गरीब ब्राह्मण श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी आला तो परिस्थितीनं एवढा गांजला होता की श्रीपाद प्रभूंची कृपा दृष्टी न झाल्यास आत्महत्या करण्याचा त्यानं निश्चय केला होता श्रीपाद प्रभूंनी त्याचा भाव जाणला त्याने शेगडीतलं एक जळत लाकूड आणून त्याचा त्या ब्राह्मणाच्या पाठीस स्पर्श केला त्या जळत्या खोलीतनं ब्राह्मणाची पाठ भाजली आणि त्या वेदना बऱ्याच वेळ होत्या श्रीपाद प्रभु म्हणाले अरे ब्राह्मणा तू आत्महत्या करण्यास सिद्ध झाला होतास मी तुझी उपेक्षा केली असतीस तर तू खरोखर आत्महत्या केली असतीस त्या आत्महत्येच्या संबंधित सर्व पाप कर्मांची स्पंदन या जळत्या लाकडाच्या स्पर्शाला नष्ट झाली आता तुला दारिद्र्यापासून मुक्तता मिळेल असं म्हणून श्रीपाद प्रभूंनी थंड झालेलं ला ते लाकूड त्या ब्राह्मणास देऊन पंचात बांधून काळजीपूर्वक घरी घेऊन जाण्यास सांगितलं प्रभूंच्या आदेशानुसार त्या ब्राह्मणानं ते लाकूड पंचात बांधून घरी नेलं जाऊन त्या पंचाची गाठ सोडून पाहिलं तर काय आश्चर्य ते लाकूड सोन्याचं झालं होत अशा प्रकारे त्या गरीब ब्राह्मणावर श्रीपाद प्रभूंची विशेष कृपा झाली होती श्रीपाद प्रभूंनी अनेक भक्तांच्या पापाचं अग्नियज्ञानं दहन केलं होतं काही वेळा ते भक्तांना वांगी भेंडी भोपळा अशा फळभाज्या आणण्यास सांगत त्या भाज्यांच्या रूपानं भक्तांच्या पापकर्माची स्पंदन स्कंदन आकर्षक अशा प्रकारच्या भाज्या स्वयंपाकात वापरून भक्तांना खाण्या असते त्यामुळे ते कर्मबंधनातून मुक्त होत एकदा एक उपवर कन्या श्रीपादांच्या दर्शनासाठी आली तिचा विवाह कुठे जमतच नव्हता तिला कुज दोष म्हणजे मंगळ दोष असल्यानं प्रभूंनी तिला कंद आणावयास सांगितला त्या कंदाची भाजी त्या मुलीसह तिच्या कुटुंबियाने खावी असं प्रभूंनी सांगितलं त्याप्रमाणे केल्यानंतर कर्मबंधनातून मुक्तता होऊन तिचा एका योग्य वराबरोबर विवाह झाला श्रीपाद प्रभू काही लोकांना गायीच तूप आणून स्वयंपाकासाठी देण्यास सांगत तर काहींना ना गायीच्या तुपाचा दिवा देवासमोर लावण्याचा आदेश दे घरात अत्यंत बिकट परिस्थिती असल्यास किंवा कन्येच्या विवाहा संबंधीच्या अडचणी असल्यास तेव्हा श्रीपाद प्रभू दर शुक्रवारी राहू काळाच्या वेळी म्हणजे सकाळी साडे ते बारा पर्यंत अंबिकेची पूजा करण्यास सांगत श्रीपाद प्रभूंचा सा एक भक्त एकदा खूप आजारी झाला त्याच्या कुटुंबियांना प्रभूंनी त्याच्या खोलीत एरंड्याच्या तेलाचा दिवा लावून तो सतत तेवत ठेवण्यास सांगितलं तो दिवा कोणत्याही परिस्थितीत विझायला नको असं त्यांना बजावून सांगितलं असं केल्यावर तो भक्त लवकरच रोगमुक्त झाला एका भक्ताची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट होती त्याला श्रीपाद प्रभूंनी गायीच्या तुपातील दिवा आठ दिवस अखंडपणे देवत ठेवण्यास सांगितलं असं केल्यानंतर मुक्तता केली या सर्व पद्धती समजून घेणं सामान्य माणसाला असाध्य आहे श्रीपाद श्री वल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती समस्त कर्मदोषापासून निवृत्ती